श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. paushmahina सुरू झाला आहे. या पौष महिन्यामध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. आता या पौष महिन्यामध्ये रविवारी सूर्यनारायणाचं व्रत देखील केलं जातं. हा महिना दान आणि उपासनेच्या दृष्टीने खूप चांगला मानला जातो. पौष महिन्यात सूर्यदेवाची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे भगवान विष्णूंच्या पूजेलाही विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्मग्रंथामध्ये सूर्याची 12 रूपे सांगितली आहेत. प्रत्येक उपासना वेगवेगळे परिणाम देते. पौष महिन्यात सूर्यदेवतेची पूजा करण्याचा नियम आहे. ऐश्वर्य, धर्म, कीर्ती, ज्ञान आणि वैराग्य यांनी परिपूर्ण असलेल्या सूर्यदेवाचे भगरूप हे परब्रह्म स्वरूप मानले जाते. जर तुम्ही नियमितपणे वेळ काढू शकत नसाल तर किमान पौष महिन्यातील रविवारी जर आपण सूर्यदेवतेची पूजा केली तर आपल्याला त्याचे कित्येक पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटांचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे आपल्याला पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, तसेच या दिवशी सूर्यदेवतेला अर्घ्य कसे द्यावे याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम सूर्याय नमः लिहायला विसरू नका. सूर्य हा एकमेव देव आहे जो नियमितपणे भक्तांना प्रत्यक्ष दर्शन देतो. माणसाच्या आयुष्यात सूर्याचे मोठे योगदान असते. ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीत सूर्याचे स्थान बलवान असेल तर त्या व्यक्तीला जीवनात भरपूर यश आणि प्रसिद्धी मिळते. दुसरीकडे कुंडलीत सूर्याची स्थिती योग्य नसल्यास जीवनात अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. अशा वेळी सूर्यदेवाला प्रसन्न करण्यासाठी या पौष महिन्यातील रविवारी तुम्ही सूर्यदेवतेला अर्घ्य जरूर अर्पण करावे. आता रविवारी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. आता रविवार हा सुट्टीचा दिवस असतो, त्यामुळे आपण उठण्यासाठी उशीर करत असतो. पण या पौष महिन्यातील रविवारी आपण असे बिलकुलही करायचं नाही. आपण सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर अंघोळ करायची आहे. अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये आपण 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. तसेच थोडेसे तीळ टाकायचे आहे. तसेच चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या पाण्याने आपल्याला अंघोळ करायची आहे. अंघोळ करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा तुम्ही पवित्र 7 नद्यांचे नावं देखील घेऊ शकता. आता अंघोळ झाल्यानंतर या दिवशी शुभ्र रंगाचे वस्त्र तुम्ही परिधान करायचे आहे. तसेच आता या दिवशी आपल्याला उंबरठ्याचं लेपन देखील करायचं आहे. आपला मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आपण पूजा मांडण्याच्या अगोदर घरामध्ये गंगाजल हे शिंपडायचं आहे किंवा तुम्ही गोमूत्र देखील शिंपडू शकता. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता दूर होत असते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो.
आता या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. तसेच या दिवशी उपवास देखील केला जातो. तुम्हाला जर उपवास करणे शक्य असेल तर आवर्जून तुम्ही या दिवशी उपवास देखील करू शकता. तर आपल्याला एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे किंवा तांब्याचं एखादं भांडं असेल तर ते घेतलं तरी पण चालेल. त्यामध्ये आपल्याला शुद्ध पाणी टाकायचं आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकावं किंवा अगदी आपण त्या तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घेत असतो तेव्हा आपण गंगा नदीचं स्मरण करायचं आहे आणि हर हर गंगे म्हणायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही त्या तांब्याच्या भांड्यामध्ये तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. आता पाणी घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये लाल चंदन टाकायचं आहे किंवा तुम्ही कुंकू देखील टाकू शकता. तसेच आपण लाल रंगाची फुले घ्यायची आहे. लाल रंगाची फुले देखील आपण त्या पाण्यामध्ये टाकायची आहे. तसेच आपण थोडे तीळ देखील त्या पाण्यामध्ये टाकावे. तसेच अखंड अक्षदा देखील त्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. हळदी कुंकू त्या पाण्यामध्ये टाकावं. आता हे पाणी घेऊन आपण आपल्या टेरेसवरती जायचं आहे, गच्चीवरती जायचं आहे किंवा जिथून तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचा असेल तर तिथून तुम्ही हे पाणी सूर्यदेवतेला अर्पण करायचं आहे. आता काही ठिकाणी जर तुम्ही फ्लॅट सिस्टममध्ये राहत असाल तर तिथून सूर्य देखील लवकर दिसत नाही. मग अशा वेळेस फक्त तुम्ही पूर्व दिशेकडे तोंड करून सूर्याला अर्घ्य अर्पण केलं तरी पण चालेल. अर्पण करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण जे काही पाणी वरून टाकणार आहोत ते पाणी आपल्या पायांवरती पडणार नाही याची काळजी घ्यावी. मग तुम्ही खाली एखादं पात्र देखील ठेवू शकता की त्यामध्ये ते पाणी साचेल. तसेच सकाळी जितक्या लवकर अर्घ्य दिले जाते तितकेच ते अधिक चांगले. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत सकाळी 9 वाजेपर्यंत अर्घ्य देण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे. आता आपण एक तांब्या भरून जे काही पाणी घेतलेलं आहे तर ते आपण सूर्याला अर्पण करत असताना जर तुम्ही महिला असाल तर आपण ओम गृहिणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करत आपण अर्घ्य द्यायचा आहे. आणि जर तुम्ही पुरुष असाल तर ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करत आपण अर्घ्य द्यायचा आहे. यामुळे सूर्यदेवतेचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. आता अर्घ्य देऊन झाल्यानंतर आपण सूर्यदेवतेकडे प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यामधील दुःख, दारिद्र्य, गरिबी याबद्दल तुम्ही सूर्यदेवतेला सांगू शकता. तसेच इतर कोणत्याही अडचणी असतील, अडथळे असतील किंवा मुलांची प्रगती होत नसेल, संतानप्राप्ती होत नसेल, विवाह हा वेळेवरती जुळून येत नसेल, घरामध्ये सतत आजारपण असेल तर त्याबद्दल आपण सूर्यदेवतेला सांगायचं आहे. आणि आपण परत हात जोडून ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप करायचा आहे. आता सूर्यदेवतेला अर्घ्य अर्पण केल्यानंतर आपण घरी यायचं आहे. आता घरी आल्यानंतर आपल्याला या दिवशी सूर्यनारायणाची पूजा देखील तुम्ही घरी मांडू शकता. आणि पूजा जर मांडणे शक्य नसेल तर आपण फक्त घरामध्ये काही उपाय व सेवा केल्या तरी पण चालेल. आपण एक चौरंग मांडायचा आहे, त्यावरती लाल रंगाचा कपडा टाकायचा आहे. तसेच एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याखाली आसन द्यायचं आहे, थोडेसे तांदूळ ठेवू शकता.
त्यानंतर आता आपल्याला सूर्यदेवतेची प्रतिमा काढायची आहे. मग तुम्ही तांदळाच्या पिठाने किंवा अगदी रांगोळीने सूर्यदेवतेची प्रतिमा काढू शकता. त्यासोबत आपल्याला गाईची 4 पावलं देखील काढायची आहे. तसेच आदित्य आणि राणूबाई देखील आपण तिथे काढायचे आहे. त्यानंतर आपल्याला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आता आपली ही पूजा मांडून झाल्यावरती त्यावरती आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तसेच आपण जेव्हा ओवाळत असतो तेव्हा आपण सूर्यदेवताची 12 नावे घ्यायची आहे. ओम मित्राय नमः, ओम सूर्याय नमः, ओम खगाय नमः, ओम हिरण्यगर्भाय नमः, ओम आदित्याय नमः, ओम अर्काय नमः, ओम रवये नमः, ओम भानवे नमः, ओम पुष्णये नमः, ओम मारीचे नमः, ओम सवित्रे नमः, ओम भास्कराय नमः. ही 12 नावे घेऊन आपण पूजा करायची आहे. आता ही पूजा झाल्यानंतर आपण देवाकडे प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यातील जी काही संकटे असतील, अडचणी असतील तर त्याबद्दल तुम्ही सूर्यदेवतेला सांगायचे आहे. आता ही जे काही उपवास आहे ते आपल्याला 4 रविवार करायचे आहे. आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपला एखादा रविवार चुकला तर आपण पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी त्याचे उद्यापन केले. पण या सूर्यनारायण व्रतामध्ये आपण तसे करायचे नाही, तर आपल्याला जेवढे रविवार करता येईल तेवढे रविवार आपण याच पौष महिन्यामध्ये करायचे आहे. आपण 4 रविवार करायचे आहे. आपल्याला उपवास करणे शक्य असेल तर आवर्जून उपवास करा किंवा अगदी तुम्ही फलाहार देखील करू शकता. दिवशी आपण देवघरामध्ये एक दिवा ठेवायचा आहे किंवा तुम्ही सूर्यनारायणाची पूजा करत असता तिथे देखील एक दिवा ठेवू शकता. तर आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावं. त्यानंतर मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध तूप टाकायचं आहे किंवा तुम्ही तिळाचं तेल, मोहरीचं तेल देखील टाकू शकता. या दिव्यामध्ये आपल्याला 11 किंवा 21 सफेद तीळ टाकायचे आहे आणि त्यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, फूल व्हायचं आहे आणि याच दिव्याने आपल्याला सूर्यनारायण देवतेला ओवाळायचं आहे. यामुळे आपली कितीही कठीण इच्छा असो ती पूर्ण होत असते. तसेच सूर्यदेवतेचा देखील आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. आता हा दिवा किती वेळ प्रज्वलित ठेवायचा, तर आपल्याला जेवढ्या वेळ शक्य असेल तेवढ्या वेळ तुम्ही हा दिवा प्रज्वलित ठेवू शकता. कमीत कमी आपली पूजा झाल्यानंतर 2 तास हा दिवा प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. आणि ही जी काही पूजा आहे ती सकाळी 12च्या आत करण्याचाच प्रयत्न करावा. यामुळे सूर्यदेवतेचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि आपण जी काही पूजा केली ती पूजा देखील सफल ठरत असते. तसेच या दिवशी आपण जेव्हा संध्याकाळी कापूर जाळत असतो तर त्या कापरासोबत देखील आपल्याला थोडेसे सफेद तीळ टाकायचे आहे आणि मग जाळायचे आहे. याचा धूर आपल्याला सर्व घरामध्ये पसरवायचा आहे. धूर पसरवत असताना देखील आपण ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. यामुळे देखील आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा ही दूर होत असते व सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.